नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत तांदळाच्या पिठाची कडबोळी. हे खायला खूपच छान लागतात, अगदी चकलीसारखी याची चव लागते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कडबोळी बनवण्यासाठी मी इथं एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे तांदळाचं पीठ मी घरीच बनवलेलं आहे. राशनचे तांदूळ स्वच्छ धुवून फॅनच्या खाली सुकवून त्याला गिरणीवर असं बारीक दळून आणलेलं आहे. व्यवस्थित पीठ तयार झालेलं आहे आपलं. खरं म्हणजे कडबोळी मिक्स भाजणीचे राहतात, पण मी आज तांदळाच्या पिठाचे कडबोळी बनवणार आहे. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे. ज्या वाटीनं आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्या वाटीनं एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा पांढरे तीळ, थोडासा हिंग घालायचा आहे आपल्याला, चवीपुरतं मीठ. आता या पाण्याला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. तुम्ही या जागी तूपसुद्धा घालू शकता. थोडासा आपल्याला ओवा घालायचा आहे यामध्ये पाव चमचा. व्यवस्थित उकळी आलेली आहे आपल्या पाण्याला. आता यामध्ये घालायचं आपल्याला तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये व्यवस्थित आपल्याला पीठ मिक्स करायचं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून आपल्याला यावर आता पाच मिनिट आपल्याला झाकण ठेवायचं आहे. म्हणजे हे वाफेनं व्यवस्थित आपलं तांदळाचं पीठ व्यवस्थित शिजल्या जातं. पाच मिनिट ह्या पिठावर आपण झाकण ठेवलेलं होतं, तर व्यवस्थित आपलं पीठ तयार झालेलं आहे. दुसऱ्या एका भांड्यामध्ये आपल्याला हे पीठ काढून घ्यायचं आहे.
आता आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. असं स्मूथ याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. थोडंसं गरम आहे पीठ, थोडंसं आपल्याला थंड करायचं आहे दोन मिनटासाठी. खूप गरम आहे पीठ, थोडंसं थंड झालेलं आहे. आपण हाताला थोडंसं थंड पाणी लावून घेऊया, म्हणजे चटका बसणार नाही आहे. तर व्यवस्थित आपल्याला हे मळून घ्यायचं आहे पीठ चांगलं. प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. हे थोडंसं तेल लावायचं आपल्याला पिठाला, आणखीन आणखीन थोडंसं आपल्याला तेल लावल्यानंतर व्यवस्थित मळून घ्यायचं आहे पीठ. एकदम असा मऊ गोळा झाला पाहिजे आपल्या पिठाचा. व्यवस्थित पीठ तयार झालेलं आहे. लगेचच आपल्याला कडबोळी बनवायचे आहेत. यामधला आपल्याला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. मी इथे एक पोळपाट घेतलेला आहे. यावर आपल्याला कडबोळी बनवायची आहेत. अशा प्रकारे जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही आहे. अशा प्रकारे आपल्याला कडबोळी बनवून घ्यायची आहेत. याच्या दोन्ही बाजू आपल्याला व्यवस्थित बंद करायच्या आहेत, म्हणजे तळताना हे वेगवेगळे होणार नाही आहे. अशा प्रकारे आता दुसरीसुद्धा आपल्याला कडबोळी बनवून घ्यायची आहे. मी दुसरा प्रकार तुम्हाला दाखवते. तुम्हाला जी सोपं वाटेल तशा प्रकारची कडबोळी बनवू शकता. अशा प्रकारे आपल्याला अशा प्रकारे सगळे कडबोळी बनवून घ्यायचे आहेत. तेलसुद्धा आपलं गरम झालेलं आहे. तर यामध्ये आपण बनवून घेतलेली कडबोळी घालायची आहेत. टाकल्या टाकल्या लगेचच आपल्याला ह्याला हलवायचं नाही आहे. थोडेसे तळू द्यायचे आहे, तर नंतरच आपल्याला याला झाऱ्या लावायचा आहे. आता आपण याला हलवून घेऊया. व्यवस्थित आपल्याला असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ही कडबोळी तळून घ्यायची आहेत. गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे, म्हणजे हे आतमध्येपर्यंत हे तळले जातात. गॅस जर मोठा केला तर ते वरून तळले जातात आणि आतून कच्चे राहतात, त्यामुळे गॅस आपल्याला मिडियम ठेवायचा आहे. मिडियम गॅसवरच आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. व्यवस्थित आपली कडबोळी तळलेली आहे, तुम्ही बघू शकता. जास्त पण लाल नाही करायची आपल्याला. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तळलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया.
आता बाकी राहिलेले सुद्धा आपल्याला अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. खायला असे मस्त लागतात, अगदी चकलीसारखे हे खायला कडबोळी लागतात. ज्याला चकली जमत नाही त्याने अशी जरी कडबोळी केली तरी चकलीची चव लागते, चकलीसारखी चव लागते. आता हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. कुरकुरीत कडबोळे आपली तयार झालेली आहेत, खायला खूप छान लागतात. तुम्ही थंड करून हे चार ते पाच दिवससुद्धा खाऊ शकता. तुम्ही घरात मधल्या वेळेत खाण्यासाठी सुद्धा तुम्ही हे बनवून ठेवू शकता किंवा प्रवासाला सुद्धा नेऊ शकता. हे चार ते पाच दिवस खराब होत नाहीत, असे कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.